काल उद्धव ठाकरेंनी सरकारवर अक्षरशः जिव्हारी लागेल अशी खोचक टीका केली. या टीकेदरम्यान त्यांनी आपला पक्ष आणि मनसेच्या युतीबाबत बोलताना Raj Thackeray आणि Devendra Fadnavis यांच्या हॉटेलमध्ये झालेल्या भेटीवरून फडणवीसांना टार्गेट केलंय. काल शिवसेनेचा एकोणसाठावा वर्धापन दिन पार पडला, ज्यात उद्धव ठाकरेंनी फडणवीसांवर नाव न घेता टीका केली आहे. त्यांनी मुख्यमंत्री फडणवीसांचा उल्लेख मालकाचे नोकर असा केला. त्यांच्या या टीकेनंतर फडणवीसांच्या प्रत्युत्तराची उत्सुकता होती खरी, मात्र फडणवीस एकाच शब्दात असं काही बोलले की त्यांच्या एका शब्दाने राजकीय वर्तुळात आता चर्चा रंगली. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या टीकेवर मुख्यमंत्री फडणवीस नेमकं काय म्हणालेत याबद्दलच सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काल पार पडलेल्या शिवसेनेच्या एकोणसाठाव्या वर्धापन दिनी Uddhav Thackeray यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करताना फडणवीस राज भेटीवर जोरदार टीका केली आहे. ते म्हणाले, मराठी माणसाची शक्ती एकत्र येऊ नये म्हणून यांच्या मालकाचे नोकर गाठी भेटी घेऊ लागलेत. Uddhav Thackeray यांनी फडणवीसांवर मराठी माणसाचं एकत्र येणं रोखण्यासाठी हॉटेलात गुप्त बैठका घेणारा नेता असा आरोप केलाय. त्यांनी सवाल उपस्थित केलाय की मराठी माणसाचं हित डोळ्यासमोर ठेवणाऱ्या दोन ठाकरेंना एकत्र येण्यापासून रोखण्यासाठी फडणवीसांना एवढा त्रास का होतोय? उद्धव ठाकरेंनी पुढे हे देखील म्हटलंय की भाजप आणि त्यांचे मित्र पक्ष मराठी माणसाला मुंबईतून हकलण्याचा प्रयत्न करतायत, पण आम्ही ते यशस्वी होऊ देणार नाही, असं बोलून उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री फडणवीस आणि mahayuti सरकारला चांगलंच खडसावलंय. पुढे या टीकेला फडणवीस काय प्रत्युत्तर देणार याची उत्सुकता होतीच. फडणवीस आज जळगावच्या दौऱ्यावर आहेत. त्यावेळी पत्रकारांनी त्यांना ठाकरेंनी केलेल्या टीकेविषयी विचारले असता त्यांनी अवघा एकच शब्द उच्चारला आणि तो म्हणजे बोल बच्चन. फडणवीस म्हणाले, बोल बच्चन भैरवींना मी उत्तर देत नाही. त्यांच्या या प्रत्युत्तरामुळे उद्धव ठाकरेंची टीका त्यांना फारशी जिव्हारी लागली नाहीये असं दिसतंय. मात्र उद्धव ठाकरेंचं खोचक बोलणं मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंना जिव्हारी लागल्याचं दिसतंय. कारण उद्धव ठाकरेंवर थेट बोलणं जरी मुख्यमंत्री फडणवीसांनी टाळलं असलं तरी मंत्री chandrashekhar bawankule यांनी ठाकरेंना प्रत्युत्तर दिलंय. त्यांनी ट्विट करत म्हटलंय की मोदीजी, अमितभाई, देवेंद्रजी यांच्यावर वैयक्तिक आरोप करणं सोपं आहे, पण हेच नेते जेव्हा देशभर राज्यभर दौरे करत होते तेव्हा उद्धवजी मातोश्रीतून ऑनलाईन भाषण करत होते, हे महाराष्ट्रातल्या जनतेने बघितलंय. बावनकुळेंनी पुढे पोस्टमध्ये लिहिलंय की shivsena संपली नाही म्हणत असताना स्वतः तर सेना गमावलीच, पण शिव आणि हिंदुत्व हे दोन आधारस्तंभही सोडून उद्धवजी तुम्ही सोनिया चरणी नतमस्तक झालात, असा जोरदार टोला त्यांनी उद्धव ठाकरेंना लगावला. परिणामी या पोस्टमुळे ठाकरे गट आणि महायुतीमधील शाब्दिक युद्धाला नवीन धार आली आहे.
ज्या भेटीवरून Uddhav Thackeray यांनी फडणवीस आणि महायुतीला टार्गेट केलाय, त्या भेटीनंतर फडणवीस यांनी इंडिया टुडेला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं होतं की जर उद्धव आणि Raj Thackeray एकत्र येत असतील तर यात आम्हाला आनंद आहे, कारण मतभेद संपवणं ही चांगली गोष्ट आहे. यामुळे फडणवीसांनी युतीच्या चर्चांना सकारात्मक प्रतिसाद देताना मराठी मतदारांवर लक्ष केंद्रित केल्याचं दिसतं. मात्र Uddhav Thackeray यांनी फडणवीस Raj Thackeray भेटीचा उल्लेख करत फडणवीसांना मालकाचे नोकर आणि मराठी माणसाचं एकत्र येणं रोखणारा नेता असा टोला लगावला. असं बघायला गेलं तर आगामी बीएमसी निवडणुका ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये होण्याची शक्यता आहे. Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्यातील संभाव्य युती मराठी मतदारांचं ध्रुवीकरण करू शकते, ज्यामुळे शिंदे गट आणि भाजपला आव्हान निर्माण होऊ शकतं. दुसरीकडे फडणवीस राज भेटीमुळे मनसे आणि भाजप यांच्यातील सहकार्याची शक्यता वाढली आहे. न्यूज एटीनच्या वृत्तानुसार या भेटीमुळे मराठी मतदारांवर प्रभाव टाकण्यासाठी दोन्ही गट जोरदार रणनीती आखत आहेत. शेवटी काय, फडणवीसांचा बोलबच्चन टोला आणि उद्धव ठाकरेंच्या टीकेने महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन वादळ उठलंय. त्यामुळे shivsena मनसे युती होणार का की mahayuti मराठी मतदारांचा पाठिंबा मिळवणार, या प्रश्नांची उत्तरं आपल्याला येत्या काळातच मिळतील. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.